जाणीव समाज मनाची मालगाव येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप यांनी चौकशी चालू असताना ग्रामपंचायतीमधील दफ्तर स्कार्पिओ गाडीमध्ये बेकायदेशीर नेताना ग्रामपंचायत सदस्य कपिल कबाडगे यांनी त्यांना रंगे हात पकडले एकीकडे चौकशी चालू असताना असा प्रकार घडणं हे निंदनीय आहे या, या प्रकरणी तुषार खांडेकर यांनी उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे मिरज पंचायत समिती गटविकास अधिकारी संध्या जगताप यांना दूरध्वनीवरून माहिती देण्यात आली संबंधित ग्रामसेवक यांनी स्कॉर्पिओ गाडीमध्ये मालगाव ग्रामपंचायत दप्तराचे व्हिडिओ शूटिंग व फोटो काढण्यात आले आहेत येणाऱ्या दोन दिवसात ग्रामसेवक यांच्यावर कारवाई न झाल्यास पुन्हा उपोषणाचा मार्ग अवलंबणार आहे तसेच न्यायालयीन लढाई लढण्याची तयारी असल्याचे त्यांनी सांगितले त्यामुळे जिल्हा परिषद प्रशासन हे तातडीने याची दखल घेऊन ग्रामसेवक यांच्यावर निलंबनाची मागणी तुषार खांडेकर यांनी केली आहे मालगाव तालुका मिरज येथील ग्रामविकास अधिकारी सुरेश जगताप हे विश्वरत्ना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त घरह राहिले होते त्या संदर्भात मी स्वतः उपसरपंच तुषार खांडेकर व आमचे सदस्य कपिल कावडके यांनी पंचायत समितीसमोर बेमुदत थे आंदोलन केले होते त्यानुसार आपल्या जिल्ह्याच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी चौकशी समिती नेमली होती चौकशी समिती नेमली चौकशी समिती नेमल्यानंतर चौकशी समितीने त्या दप्तराची संपूर्ण शहानिशा केली संपूर्ण वस्तुनिष्ठ अहवाल तयार केला व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे तो सादर केला तो सादर केल्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी या सुरेश जगताप ग्रामविकास अधिकाऱ्याला नोटीस बजावलेली ती आहे की तीन दिवसामध्ये त्यांनी आपले म्हणणे मांडायचे आहे हे नोटीस त्यांना समोर मिळाल्यानंतर मंगळवारी हे ग्रामविकास अधिकारी ग्रामपंचायतीवरती येऊन बेकायदेशीरपणे जे दफ्तर तपासणी केलेले आहेत ते दफ्तर ताब्यात घेऊन सदरचे दफ्तर हे मोठ्या कारगाडीमध्ये भरून ते सदरचे दफ्तर गायब करण्याचा माणसां मानस त्यांचा होता तसेच त्यामध्ये बदल करण्याचा त्यामध्ये त्यांचा मानस असेल आमच्या सदस्य कपिल गवर्गे यांनी त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेलं आहे सदर अशी चौकशी अहवाल सुरू असताना किंवा चौकशी सुरू असताना त्या त्याच्यावर कारवाईचा विषय असताना अशा प्रकारची घटना घडते ही निंदनीय आहे आणि प्रशासनामध्ये हे लाजीरवाणी गोष्ट आहे मी प्रशासनाला व जिल्हा परिषद यांना व पंचायत समितींना मी विनंती करतोय की येत्या दोन दिवसामध्ये त्याच्यावरती योग्य ती कारवाई नाही झाली तर आम्ही लोकशाही मार्गाने व न्यायिक मार्गाने आम्ही लढा उभारू एवढंच सांगतोय जय भीम जय महाराष्ट्र जय संविधान